तीनही दलांचे प्रमुख हे मोदींच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि अजित डोवाल हे सुद्धा मोदींच्या निवासस्थानी सध्या दाखल झालेले आहेत. आताच्या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. काल सुद्धा अशाच पद्धतीची एक महत्त्वाची बैठक पार पडलेली होती आणि त्यानंतर काही घडामोडी ज्या वेगानं घडलेल्या होत्या, गेल्या आठवडाभरामधली दुसरी ती बैठक होती आणि आज पुन्हा एकदा एक बैठक होती आहे. तीनही दलांच्या प्रमुखांसोबत मोदींच्या निवासस्थानी ही चर्चा होताना दिसते आहे आणि थोड्याच वेळात तिन्ही दलांच्या प्रमुखांची पत्रकार परिषद सुद्धा आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेकडे आता अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय पत्रकार परिषदेमधून महत्त्वाची घोषणा होणार, महत्त्वाची माहिती दिली जाणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कालच्या दिवसभरामध्ये अशाच पद्धतीच्या दोन पत्रकार परिषदा घेण्यात आलेल्या होत्या, त्यामुळे आजची पत्रकार परिषद महत्त्वाची. सोमेश कोलगे आमचे प्रतिनिधी माहिती देतात. सोमेश,
प्रज्ञा, नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी सीडीएस आणि तिन्ही दलाचे प्रमुख यांची बैठक अगदी थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. आर्मी चीफ आणि सीडीएस पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटतायत. त्यापूर्वी त्यांनी राजनाथ सिंगांची भेट घेतलेली आहे आणि आता जी थोड्याच वेळात भारतीय परराष्ट्र मंत्रालय आणि लष्कराची पत्रकार परिषद होणार आहे, ज्या पत्रकार परिषदेकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलंय, केवळ भारत देशातच नाही तर सगळ्या जगाचं लक्ष लागलंय. जगातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात ही पत्रकार परिषद लक्ष देऊन ऐकली जाणार आहे, कारण कालच्या पाकिस्तानकडून झालेल्या शस्त्रसंधी उल्लंघनाची माहिती देणारी एक छोटी एक मिनिटाची पत्रकार परिषद ही भारतीय परराष्ट्र सचिवांनी घेतली होती. म्हणजेच भारताने हे एक्नॉलेज केलं की पाकिस्ताननी युद्धविरामाची घोषणा झाल्यानंतरही युद्धविराम तोडला आहे, शस्त्रसंधी तोडली आहे आणि त्यानंतर आता होणारी ही पहिलीच विस्तृत पत्रकार परिषद आहे त्या पार्श्वभूमीवर. त्यामुळे निश्चितच या पत्रकार परिषदेमध्ये भारत काय भूमिका मांडणार, भारताची भूमिका काय असेल भविष्यातली, त्याविषयीची अधिकृत माहिती दिली जाईल. त्यामुळे भारत देशात त्यासोबतच परदेशातही सगळ्या जगभरामध्ये या पत्रकार परिषदेकडे लक्ष देऊन लोक पाय बसलेले आहेत. त्याचं कारण या पत्रकार परिषदेत भूमिका निश्चित.
ठीक आहे, नक्कीच धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.